तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
खासदार तर मी धोतर फेडतो, हा पण त्याची पॅन्ट फाडायला काही वेळ लागेल का त्याची पॅन्ट फेडायला? मला सांगा बरं. मी तर खूप खुलेआम बोलायलो, खुलेआम, आणि खुलेआम त्या खासदाराला चॅलेंज करायला, तुझ्या दम आहे ये बापू इथं धोतर फेडाय, तुझी पॅन्ट फेडून तुला पाठवतोय, तू नाही पडत रत्नाकर नाव तर रत्नाकर गुट्टे नाही. म्हणजे शिवसेनेवाले जेवढे आहेत ना उद्धव उबाठा गट, उबाठा उबाठा उपरूनच काढतो तुमचं, सर काहीच ठेवत नाही तुमचं, घ्या फक्त भरा, मग सांगतो कसं असतंय ते. माझ्या ह्याच्याखाली राहावं लागेल, पत्त्याखाली, माझ्या अंतरात राहावं लागेल तुम्हाला राहायचं असलं तर. नाही जिल्हाच नाही तर 6ला 6 पक्ष माझ्या विरोधात होते, 6ला 6, आघाडीचे 3 आणि महायुतीचे 3. महायुतीच्या मधल्यानी काही एक 15-20% लोकांनी काम केलं, ज्यांनी ज्यांनी केलं ते 15-20% लोकांनी केलं, हे आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे. पण बाकी सर्वच जे कडक कपडे घालणारे जे नेते असतात, एकही नेता माझ्यासोबत नव्हता, तुम्हाला माहिती. माझ्या समाजाचा तुम्हाला माहित आहे, एकही नेता सोबत नव्हता. त्यांनी तर प्रत्येक आपलं गाव कमीत कमी लीड मिळावी, प्रत्येकाला वाटत होतं त्यांना की आपल्या गावात तरी कमीत कमी लीड मिळावी, म्हणून त्यांनी काही ओवापोव बरंच काही केला. रात्री जाऊन बसले, रात्री जाऊन बरोबर हिंडले. पुढचं बोलत नाही कारण का लाईव्ह चालू आहे, तुम्ही समजून घ्या. प्रत्येकाने या नेत्यांनी बरंच काही केलं, रात्री बेरात्री फिरले, सगळं काय करायचं ते केलं, पण ते त्यांच्या गावातही लीड देऊ शकले नाही. ज्याला त्यांना द्यायची होती त्यांच्या गावात, स्वतःच्या गावात ते लीड देऊ शकले नाही. कारण सगळे विरोधात जरी असले तरी जनता माझ्या पाठीशी होती. हे बघा, जिल्हा परिषद म्हणलं की ग्रामीणची विकासाची नांदी आहे, हे मान्य आहे आपल्याला सर्वांना. जिल्हा परिषद ही विकासाची नांदी म्हणजे ग्रामीणची विकासाची नांदी आहे आणि नगरपालिका ही शहराच्या विकासाची नांदी आहे. मी नगरपालिकेचं बोलणार नाही, पण तुम्ही मला ताकद द्यावी लागेल. आता तुम्ही झाड तर उभं केलं, हे झाड आहे उभं केलं तुम्ही, पण या झाडाच्या फांद्या तुम्हाला मजबूत करावं लागतील. करणार आहेत का नाही मजबूत?
करणार आहे ना? आणि तुम्ही उमेदवार तुम्ही द्यायचा, तुम्ही धापा जे पंचायत समितीमध्ये जिल्हा सगळ्याला विचारून घे, धापा धापा मेन मेन माणसं मी बोलवून घेईल आणि तुम्ही दिलेला उमेदवार मी त्याला तिकीट द्यायचं. तुम्ही सांगायचं. समजा एक उमेदवार समजा झाला नाही तुमच्या, दोन झाले, आपण चिठ्ठी टाकू, चिठ्ठी टाकून जे येईल ते येईल, त्याला तिकीट देऊ. मी माझ्या कुठलाही माझ्या नातेवाईक नाही, मी माझ्या कुठला घरचा नाही, कुठलाही उमेदवार उभा करणार नाही. मी माझ्या कार्यकर्त्यालाच पुढे देणार आणि पुढे करणार. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही मागच्या वेळेस दिलंय, मी सांगितलं तर दिलंय. या मागणीमध्ये मागच्या वेळेस मी असं वटी पुढे करून मी मत मागितलं होतं, बरोबर आहे? मी डोळ्यात अश्रू आले ते माझ्या ऑटोमॅटिक कसे आले ते मला माहित नाही, पण तुम्ही ते केलं त्यावेळेस मी खरंच तुमचं अभिनंदन करतो. यावेळेस जरी मला ताकद द्या, आपला जिल्हा परिषद ताब्यात घ्यायचे, लक्षात ठेवा. तिकडे मेघना दिदी आहे, ती तिचं किती निवडून आणेल व्यवस्थित, आता मंत्री आहे, तिथं चांगला तिचा रिझल्ट मिळेल. राजेश आहे, राजेशला लागणार आहे, मी तिथं जवळ लागून मतदारसंघ आहे, मी त्यांना मदत करेल, राजेश मला इकडे मदत करेल. त्यांना जिल्हा परिषदला एकमेकांना कार्यकर्ते निवडून दे. तसं काही आता आमच्या निवडणुकीमध्ये घडलं ते कार्यकर्त्या निवडणुकीमध्ये घडणार नाही, तिथं कुठली जातीपात होणार नाही, कारण कुठे कुठे एकाच जातीचे दोन उमेदवार असतील, तिथं काय जातीपात कोणी करणार आहे, करू शकणार नाही. त्याच्यामुळे मला जिल्हा परिषदला तुम्ही ताकद द्या, पंचायत समिती आपली आली पाहिजे. जिल्हा परिषदमध्ये आज 17 सर्कल आहेत आपल्याला, 17 आहेत या जिल्हा परिषदेच्यामध्ये. या 17 पैकी मॅक्झिमम या गंगाखेडचे तालुक्यात 7ला 7 मला द्यावं लागतील तुम्हाला, आणि तुम्ही देणार आहेत मला माहित आहे, तुम्ही तुमचं द्या, बाकीचे बी देणार आहेत आपल्याला, मिळणार आहेत 7ला 7. पालमचे 4ला 4 मिळतील आणि 6 तिथं याला आहेत आपल्या पूर्णेला, त्याच्यापैकी 4 तर घेतो मी तिथं. ते कसे घ्यायचे माझ्या दिमागामध्ये हे, ते कसे घ्यायचे, ते कुणाची मदत घ्यायची, काय करायचं, कसं करायचं, ते मी जरूर घेईन. आणि मी आता कुणाच्या विरोधात नाही बोललो कधी. जे आता मला सांगा, मी माझं इलेक्शनमध्ये पूर्ण टोटल विकासावर बोलत होतो आणि विरोधात बोलायला काहीच नाही, म्हणून पूर्ण टीका माझ्यावर. तिथं बोलायला काहीच नव्हतं ना, मग कुणी धोतर फेडू लागलं, खासदार तर मी धोतर फेडतो, हा पण तिची पॅन्ट फाडायला काही वेळ लागेल का त्याची पॅन्ट फाडायला, मला सांगा बरं. मी तर खूप खुलेआम बोलायलो, खुलेआम, आणि खुलेआम त्या खासदाराला चॅलेंज करायला, तुझ्या दम आहे, ये बापू इथं धोतर फाडाय, तुझी पॅन्ट फेडून तुला पाठवतोय, तू नाही पडत रत्नाकर नावचा रत्नाकर गुट्टे नाही.
आणि आता आजकाल काय होतं, सगळे कार्यकर्ते त्याचे सगळे मला ते माझ्या जवळच्या काही माणसाला किंवा तिथल्या परभणीमध्ये काही व्यंकटला ते असं जरा साहेबाकडे घेऊन चला. आता त्या साहेबांनी तुम्ही एवढं सगळं ते साहेबाकडे घेऊन जाऊ रीतीचे धक्के आता वाघावर धक्के भरून बघा. आता ते तुम्हाला सांगतो कसं असतंय, माझा माणूस उद्या मग सांगतो कसं असतंय. तुमचे शिवसेनेवाले जेवढे आहेत ना उद्धव उबाठा गट, उबाठा उबाठा उपरूनच काढतो तुमचं, दुसरं काहीच ठेवत नाही तुमचं. घ्या फक्त भरा, मग सांगतो कसं असतंय ते. माझ्या ह्याच्याखाली राहावं लागेल, पत्त्याखाली, माझ्या अंतरात राहावं लागेल तुम्हाला राहायचं असलं तर, नाही तर काहीच चालू देत नाही. आणि जाहीर बोलालो मी, काय असं गपचिप कुठेतरी बसून कुठं बोललो नाही, जाहीर बोलालो मी. काहीतरी मध्ये टीका केल्यात मला क्लिप येणार होती. आता मी राजेश ठरवले पत्रकार गेलो होतो, मी मॅग्नावर काहीतरी बोललाय, राजेश्वर बी काहीतरी बोललाय, तो माझ्यावर काहीतरी बोललाय असं मला कळालंय, पण त्या क्लिप सापडत नाहीत मला, कारण मला बोलायला वेळच नसतो हो. ते क्लिप बघायला, फोन बघायला कुठे वेळ आहे मला. मी आपल्या कामाधंद्यात त्याच्यातच असतो, ते फोन बघायला वेळ नसते मला, समोरून माणूसच हटत नाही मला, तुम्ही फोन कधी बघायचा. झोपायला रात्री 12, 1, 2 वाजते, सकाळी 5 वाजता 5:30 वाजता उठून जातो. बापूला माहित आहे, सकाळी 5:30 उठलं की 6 वाजता खाली आम्ही फिरायला असतो. त्यामुळं हो घेतलं, तू सांगितलं, तू जी ऑर्डर तिच्याला ऍक्सेप्ट रे बाबा, तू तर काहीच आज तू काहीच मोड येत नाही, तू काही माग, तू काळजीच करू नको. हा तेच होतं का? हा ठीक आहे, वा वा गा मस्त आहे सर तू, काय हरकत नाही, चाल काळजीच करू नको, तू माझा आहेस, मी तुझा आहे. आणि खरंच तुम्ही माझे, मी तुमचा आहे. मी प्रत्येकाला म्हणत असतो, तुमच्यासाठीच आहे मी. मला काय पाहिजे हो? काही नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे मला. मला सगळं देवानं दिलेलं आहे. माझं पोट एवढं भरलंय की मला कुठंच जागा नाही, एक इतकी बी जागा नाही. हा एक आशा मात्र आहे, मी प्रत्येक ठिकाणी बोलायला, एक आशा निश्चित तुमच्याकडनं आहे, सगळ्याकडनं आहे, म्हणजे मतदारसंघात का सगळ्याकडनं आहे. गंगाखेडकडनं तर म्हणजे त्यांच्याकडून जास्त आहे. फक्त इच्छा एवढीच आहे, ज्या दिवशी मेल्याच्या नंतर इथं जाळतेत ना, तिथं काहीतरी लोकांच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजेत आणि काहीतरी इथं चर्चा झाली पाहिजे की नाही खूप चांगला माणूस होऊन गेला, ही एवढंच, बस दुसरं काहीच नाही पाहिजे मला. आणि बाकी एखादा चांगला कुठला कार्यकर्ता असेल तर बापू असेल, बापू मला वाटतं बापूच्या आधीच मरणार आहे मी, काही मागं बापू मला राहणार आहे, बापू माझी समाधी बांधतोय. आणि एखादा कुठंतरी पुतळा बी लावतोय बापू, मला माहित आहे, गॅरंटी आहे, तो काही विषय नाही. असे काही कार्यकर्ते आहेत माझे.
अहो, ही आमची इच्छा आहे ना, तुम्ही का मरण्याची भाषा करायला?
अरे मरावं लागेल ना, सगळे जावं लागेल, सगळ्याला जायचं ना एक दिवस. मी म्हणालो काय, केव्हा जेव्हा केव्हा जायचं तेव्हा फक्त तिथं आपलं नाव निघायला पाहिजे, चांगलं नाव निघायला पाहिजे, एवढीच इच्छा, बाकी दुसरी काही इच्छा नाही. जेव्हा केव्हा होईल, 25 वर्ष मरत नाही आणखी, काळजी करू नको. 25 वर्ष मरतच नाही आणखी, 5 निवडणुका लढणार आणखी, 5. काठीवर आलो तरी तुम्हाला सोडणार नाही. सोडणार आहेत का? सोडणार आहेत का मला? आता हे 85 वय होतं तो लढलं नाही गांधाटनं, किती निवडणुका लढल्या? मग मला काय प्रॉब्लेम आहे? मी तर तरुण दुरुस्त आहे एकदम, आजही व्यायाम करतो, आजही सगळं काय करतो, हा आजही अर्धा तास सकाळी पोहतो, फिरतो, सगळं करतो, तंदुरुस्त आहे, मला प्रॉब्लेम नाही. म्हणून तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाहीत गुट्टे साहेब घरी बसा म्हणलं की बसत, तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाही तोपर्यंत निवडणूक लढणारच मी, काय विषयच नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.